मित्रांनो, मी जी सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी सांगणार आहे ती फवारणी जर तुम्ही केली तर जबरदस्त असा फायदा तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये होणार आहे. अत्यंत कमी वेळेत आणि कशा पद्धतीने कमी खर्चामध्ये तुमची फवारणी होईल या गोष्टीचा विचार करून तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी सांगणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहताय कृषि प्रवास. मित्रांनो, जे शेतकरी बांधव सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाचा वापर करतात, तणनाशकाचा वापर साधारणतः 18 ते 21 दिवसाला करायचा आहे आणि त्यानंतर 5 ते 6 दिवसांनी पहिली फवारणी करायची आहे. म्हणजेच साधारणतः सोयाबीन पेरणीपासून 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये प्रामुख्याने खोडकिडा असेल, चक्रीभुंगा असेल यासारख्या किडीचा प्रादुर्भाव दिसून येतो. त्यामुळे पहिल्या फवारणीसाठी अळीनाशक इमामेक्टिन बेन्झोएट प्रतिपंप 12 ग्राम घ्यायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, येत्या काळामध्ये सोयाबीन पिकामध्ये मोठ्या प्रमाणात येलो मोझॅक देखील येत आहे. येलो मोझॅकचं प्रमुख कारण म्हणजे पांढरी माशी. त्यामुळे आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट या अळीनाशकासोबत जे पांढऱ्या माशीवर काम करतो ते ॲसिटामिप्रिड, मग ते टाटा मानिक असेल किंवा प्राईड असेल, याचा वापर 10 ग्रॅम प्रतिपंपसाठी करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जे बुरशीजन्य रोग आहे, करपा असेल किंवा मित्रांनो मूळ सडणे किंवा रोप सडणे असेल, हे जे बुरशीजन्य रोग आहेत याच्या व्यवस्थापन करण्यासाठी जे मार्केटमध्ये रोको नावाचं बुरशीनाशक आहे किंवा UPL कंपनीचं साफ आहे, याचा वापर आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंपसाठी करायचा आहे. वरीलपैकी कोणतीही एकच बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहे आणि पहिल्या फवारणीमध्ये त्याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर सोयाबीन पिकाची वाढ चांगली असावी, आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुटवे चांगले असावे. त्यामुळे फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी PI कंपनीचं biovita x आहे, ज्यामध्ये सायटोकायनिन आहे, वनस्पतीसाठी लागणारे प्रत्येक पोषक द्रव्य यात आहे. biovita x या टॉनिकचा वापर आपल्याला प्रतिपंपसाठी 40 ml करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला तुमच्या सोयाबीनची वाढ खूपच कमी वाटत असेल किंवा फुटवा कमी वाटत असेल तर तुम्ही यासोबत 60 ते 80 ग्राम हे महाधनच्या 12-61-0 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फवारणीचे व्यवस्थापन केले तर खूप कमी खर्चामध्ये खोडकिडा असेल, येलो मोझॅक असेल किंवा त्याचबरोबर रोप सडणे असेल किंवा फुटवा कमी राहणे असेल, या प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला चांगला फायदा दिसून येणार आहे. धन्यवाद.